नवनवीन आणि सुग्रास अशा व्हेजिटेरियन डिशेस बघण्यासाठी ए वन सुग्रास रेसिपीला सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करून शेअरही करा.
पंचमीचे दिवशी व्रत ते उपांग ललिता हो, अर्घ्यपाद्य पूजने तुझला भवानी स्तविता हो.
नमस्कार, ए वन सुग्रास रेसिपीच्या किचनमध्ये मी अमिता दाते आपणा सर्वांचं स्वागत करते. आज आहे नवरात्रीचा पाचवा दिवस. आजचा रंग आहे हिरवा आणि या हिरव्या रंगाला साधर्म्य म्हणून आज मी करत आहे हिरव्या काकडीचा ज्यूस आणि उपासाची भेंडी फ्राय. चला तर आता आपण ही रेसिपी करायला घेऊयात. आजची ही हिरव्या रंगाची रेसिपी ही डाएटची रेसिपी आहे असं म्हटलं तरी चालेल. असा हा काकडीचा ज्यूस आणि भेंडी फ्राय. पहिल्यांदा आपण करूयात हिरव्या काकडीचा ज्यूस. या ज्यूससाठी मी एक हिरवी काकडी घेतलेली आहे. एका ग्लासच्या ज्यूससाठी ही अर्धी काकडी मी घेणार आहे. इथं मी अगदी दोन काड्या कोथिंबीर घेतलेली आहे. उपासाला तुम्ही जर कोथिंबीर खात नसाल तर कोथिंबीर नाही घेतली तरी चालणार आहे. काळं मीठ आणि लिंबू घेणार आहे. हा ज्यूस करणं अत्यंत सोपं आहे आणि चविष्ट पण होतो. ह्या ज्यूसला तुम्ही काकडीची स्मूदी असं म्हटलं तरी चालेल, तसंच या स्मूदीला डिटॉक्स स्मूदी असं म्हटलं तरी चालेल. हा ज्यूस डायबिटीससाठी अत्यंत उपयोगी आहे. शिवाय हिरव्या रंगाची पोषक द्रव्येही आपल्याला यामधून मिळतात. काकडीची शेवटची दोन टोकं काढून घेऊन, ही जरा मोठी काकडी असल्यामुळं अर्ध्या काकडीच्या फोडी करून त्यामध्ये एक ग्लासभर पाणी घालणार आहे आणि कोथिंबीर चिरून घालत आहे. त्यामध्ये पाव लिंबू पिळत आहे आणि चवीनुसार काळं मीठ घालत आहे. ह्याला शक्यतो काळ्या मिठाची चव चांगली लागते. आपण हा ज्यूस मिक्सरमधून काढून घेतलेला आहे आणि मी हा ज्यूस गाळून घेत आहे. तुम्हाला जर मध्ये मध्ये थोडीशी काकडीची बी म्हणा किंवा फोडीसारखं लागलं तर चालत असेल तर तुम्ही हा ज्यूस नाही गाळला तरी चालेल. असा हा आपला काकडीचा ज्यूस किंवा काकडीची स्मूदी किंवा तुम्ही ह्याला Detox Juice असं म्हटलं तरी चालेल, तो तयार झालेला आहे. डाएटसाठी सुद्धा हा ज्यूस बरेच जण घेतात. अजूनपर्यंत ए वन सुग्रास रेसिपीला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे सर्वप्रथम नोटिफिकेशन तुम्हाला येईल. त्याचबरोबर रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा आणि रेसिपी शेअरही करा.
अशी चांगली कोवळी भेंडी घ्यायची. ह्या भेंडीच्या कडेचं देठ आणि पुढचा थोडा शेंडा काढून घेऊन मध्ये चिरून घ्यायची. इथं आपण या भरल्या भेंडीसाठी हिरवा मसाला करून घेत आहोत. त्यासाठी मी असे भाजलेले शेंगदाणे सालासकट घेतलेले आहेत. तुम्हाला सालं काढून घ्यायचे असले तरी चालेल. कोथिंबीर तुम्हाला घालायची असेल तर घाला, नाहीतर ही कोथिंबीर उपासाला तुम्ही जर खात नसाल तर नाही घेतली तरी चालेल. तसंच आलं आणि मिरची पण घेतलेलं आहे. पहिल्यांदा देठासकट मी कोथिंबीर घेतलेली आहे. त्यानंतर त्यामध्ये शेंगदाणे, मिरची, आलं हे सगळं घालून कोरडंच वाटण वाटून घेणार आहे. कोथिंबीरीचा ओलेपणा असेल तेवढा ह्या मसाल्यासाठी चालणार आहे. ही अशी भेंडी मध्ये चिरून घेतलेली आहे आणि त्यामध्ये आपण जे हिरवं वाटण करून घेतलेलं आहे ते भरायचं आहे. हे वाटण भरताना जरा घट्ट दाबून भरा, म्हणजे भेंडी परतताना ते बाहेर येणार नाही. मला आता आठ ते दहा भेंड्या लागणार आहेत, त्यामुळं मी इथं तेवढ्याच भेंड्यांचं वाटण भरून घेते. बाकीचं वाटण नंतर परत दुसऱ्या दिवशीसाठी असंच फ्रीजमध्ये ठेवलं तरीही चालणार आहे. हे वाटण फ्रीजमध्ये चार पाच दिवससुद्धा टिकतो. ह्या वाटणामध्ये उपासाची बटाट्याची भाजी, लाल भोपळ्याची भाजी किंवा राजगिरा भाजी ह्या सगळ्या भाज्या होऊ शकतात. अशा एक एक भेंड्या आपल्या हिरव्या मसाल्याने भरून झालेल्या आहेत. आता आपण अगदी एक ते दीड चमचा तुपामध्ये अर्धा चमचा जिरे घालून त्यामध्ये आपण जे वाटण करून घेतलेलं आहे ते दोन चमचे वाटण घालून थोडंसं परतून घ्यायचं आहे. म्हणजे काय होईल की आपण जी भेंडी घेतलेली आहे त्याला बाहेरूनसुद्धा तिखट, मीठ, मसाला सगळा लागला जाईल. म्हणून अगदी दोन चमचे हे वाटण घेतलं तरीसुद्धा चालेल. हा मसाला चांगला परतून घेऊयात, म्हणजे त्याचा कच्चेपणा निघून जाईल. असा चांगला हा मसाला परतून झाला की त्यामध्ये भेंडी घालूयात. ही भेंडी अशी अख्खी घेतली ना की दिसायला पण खूप छान दिसते आणि मसाला त्यामध्ये आतपर्यंत छान घट्टसर भरता पण येतो.
भेंडी जेव्हा आपण परतायला घेतो तेव्हा प्रथम तीन ते चार मिनटं भेंडी नुसती झाकण न ठेवता परतून घ्यायची. आपली भेंडी साधारण पाच मिनटं परतून झालेली आहे. आता तिला एक पाच मिनिटाची वाफ देऊन घेते. भरलेली भेंडी परतताना नेहमी लक्षात ठेवा, लो फ्लेमवरती अशी भेंडी परतायची, म्हणजे बाहेर जो आपला मसाला असतो तो जास्त करपतही नाही आणि भेंडी शिजतेही चांगली. अजून एक वाफ देऊन घेत आहे. तसंच लो फ्लेमवरती ही भेंडी परतल्यामुळे ह्या भेंडीमधले पौष्टिक गुणधर्म टिकूनही राहतात. आता अगदी दोन मिनिटाची वाफ देऊन घेत आहे. मला ही भेंडी हिरवा रंग तसाच ठेवून परतून घ्यायची आहे, त्यामुळं आता आपली ही भेंडी परतून झालेली आहे. ती आपण आता सर्व करूयात. ज्या ज्या वेळेस तुम्ही उपवास कराल त्या त्या वेळेस अगदी हेवी खाणं टाळलेलं बरं, म्हणून शक्यतो पौष्टिक खाणं खावं, म्हणजेच आपल्याला पचायला पण ते हलकं पडतं. कारण नऊ दिवसाचे जे उपवास करतात त्यांनी जास्त तुपकट तेलकट खाल्लं तर ते पचायलाही जड पडतं आणि नऊ दिवस आपल्या पोटावरती त्याचे अत्याचार होतात. अशी ही आपली ए वन सुग्रास रेसिपीची हिरव्या रंगाची अगदी मस्त म्हणजे मस्त म्हणजे मस्तच हिरव्या काकडीचा ज्यूस आणि भेंडी फ्राय ही रेसिपी तयार आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली कॉमेंट्समध्ये मात्र जरूर कळवा. पुन्हा भेटूयात अशी एक छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत अमिता दातेचा बाय.